हे नार नखऱ्याची नखऱ्याची चालते गाडी, इल्ल रस्त्याची रस्त्याची भलतीच गोडी. नार नखऱ्याची नखऱ्याची चालते गाडी, इल्ल रस्त्याची रस्त्याची भलतीच गोडी. जाई धुळीला झटकत मटकत मटकत वाट हिची अडवू नका.
आज आळवणी घेऊन पंधरा दिवस झाले. आज मिरच्याची रोपाची लागण चालू आहे. तर मिरच्याची रोपाची लागण चालू असताना ज्यावेळेस मिरच्याची रोपांना गल करतोय त्यावेळेस सगळ्या मुळ्या म्हणजे भरपूर सुटलेल्या आहेत. बेडच्या बाहेरसुद्धा मुळ्या आलेल्या आहेत. आणि आल्याची म्हणजे त्याचा कलर इतका हिरवागार आहे की भरपूर आणि अपेक्षेपेक्षा जास्त वाढ बीड चांगली दिसते. आणि दोन्ही साईडनं मुळ्यांची संख्या इतकी वाढलेली आहे की मिरच्याची रोपांचे गल घेताना सुद्धा सगळ्या मुळ्याच लागते ते. त्यामुळं फार म्हणजे व्यवस्थित प्लॉट आहे आणि ते आळवणी केल्यापासून एकदम मस्त समाधानी आहे मी.